उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारसंघाचा तिढा अजूनही कायम आहे. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे उमेदवार असणारे अमोल कीर्तीकर सक्रिय प्रचाराला आता लागलेले आहेत. मात्र महायुतीचे उमेदवार कोण या संदर्भात अजूनही कुठलीच निश्चित घोषणा होत नाहीये आणि त्याच्यामुळे ती संदिग्धता महायुतीकडून अजूनही कायम असल्याचं पाहायला मिळतंय. उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारसंघाचा तिढा महायुतीसाठीचा अजून कायम आहे आणि दुसरीकडे महाविकास आघाडीचे उमेदवार असणारे अमोल कीर्तीकर मात्र सक्रियपणे आपला प्रचार करताना दिसतात. पुन्हा एकदा आपण पंकज यांच्याकडून या संदर्भातले अपडेट्स घेऊया. पंकज, अमोल कीर्तीकर आता सक्रिय प्रचार तिकडे सुरू करताना दिसतात, महायुतीचा मात्र तिढा अजूनही कायम आहे. काय नेमकी परिस्थिती आहे मतदारसंघाची?
अरिजी, उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारसंघाची सिच्युएशन अशी आहे की लढाईला योद्धा मैदानात उतरलेला आहे, शस्त्र घेऊन का सैन्यासह उतरला आहे, पण समोर लढाई करण्यासाठी कोण आहे अजून निश्चित नाही आहे.
जी.
उत्तर पश्चिम मतदारसंघातून, लोकसभा मुंबई मतदारसंघातून महायुतीचा उमेदवार कोण असणार या गोष्टी ठरत नाही आहेत. आता दोन नावांपर्यंत येऊन पोचलेलं आहे, रवींद्र वायकर की संजय निरुपम. रवींद्र वायकर यांना दिलं तर त्यांच्या मतदारसंघातून त्यांना भाजपाच्या पदाधिकाऱ्यांकडनं विरोध केला जातोय. अनेक भागातून भाजपाचे कार्यकर्ते रवींद्र वायकर यांचं काम करणार नाहीत अशी भूमिका घेत आहेत. हा एक महत्त्वाचा फॅक्टर ठरतो. आणि संजय निरुपम यांना जर का उमेदवारी दिली तर मराठी अमराठी हा मुद्दा समोर येऊ शकतो. त्यामुळे करायचं तर का इकडे आड आणि तिकडे विहीर अशी परिस्थिती जी आहे ती महायुतीची या मतदारसंघामध्ये झालेली आहे. उमेदवार हा सक्षम असावा. पूर्वी या आधी भाजपा लढणार की eknathshinde यांची shivsena याच्यावरती एकमत होत नव्हतं, मात्र आता जवळजवळ eknathshinde यांच्या वाट्याला हा मतदारसंघ आल्याचं निश्चित आहे. मात्र उमेदवार कोण असेल, संजय निरुपम यांना दिलं तर मराठी मतांवरती त्याचा परिणाम होईल का, याचं जे गणित आहे ते मांडलं जात आहे.
निश्चित.
काही ब्रीफिंग्स ज्या केल्या गेल्या आहेत त्याच्यामध्ये संजय निरुपम यांच्या असल्यामुळे मराठी मतांवरती प्रभाव होईल.
अगदी पंकज, आणि त्याच्यामुळे आता महायुतीतला हा तिढा नेमका कधी सुटतो या मतदारसंघासाठीचा हे बघणं महत्त्वाचं असेल.